तात्काळ थकीत वेतन न मिळाल्यास उपोषणाचा दिला इशारा. लातूर उदगीर येथील साने गुरुजी प्राथमिक विद्यामंदिर या शाळेतील शिक्षक अंबुलगे आर. एस. हे दररोज शाळेत जाऊनही त्यांचे थकीत चालू वेतनाची अद्याप कार्यवाही करीत नाहीत व याविषयी शिक्षण विभाग प्रा. जी. प. लातूर व विभागीय शिक्षण उपसंचालक लातूर या कार्यालयाकडून संबंधित शाळेला सूचना देऊन देखील चालू थकीत वेतनाबाबतची मुख्याषयक अद्यापही कार्यवाची करीत नसल्याने त्यांच्यावर आर्थिक संकट ओढवले आहे. चालू व थकीत वेतन बंद असल्याने बँका व खाजगी सावकारांचे कर्जाचे डोंगर त्यांच्यावर झाले आहे. त्यामुळे दिवसेदिवस अंबुलगे व तयाचयावर आधारित असलेले कुटुंब मानसिक आजाराने ग्रासले जात आहे. या कारणाने सदर शिक्षकावर बँका नाविलाजस्त्व कर्ज वसुलीकरिता कार्यवाही करत आहेत. तब्बल जून दोन हजार एकवीस पासूनचे तब्बल चार वर्ष ट्रेनने जा ये करत असतात. त्यामुळे बँकेच्या कार्यामुळे व दैनंदिन जीवन जगण्याकरिता आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते आहे आणि त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे माननीय शिक्षणाधिकारी व संबंधित अधिकारी यांनी सदर शिक्षकावर होत असलेल्या अन्याय दूर करून चालू व थकीत वेतन तात्काळ मिळवून देऊन सहकार्य करावे, अन्यथा न्याय मिळेपर्यंत दि तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषणाला श्री अबुलगे सर व तयाचयावर आधारित परिवार बसणार आहे, असा इशारा माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक लातूर शिक्षणाधिकारी प्रा जी पर लातूर लातूर यांना निवेदनाद्वारे देण्यात आलेले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.